गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे चाळ. आजी, बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक पु ल देशपांडे, बरोबर ना? हो बरोबर आहे. पण का ग, पुस्तक हवंय का वाचायला? नाही ग, लेखक आणि त्यांच्या पुस्तकांची जोडी लावायची त्यासाठी विचारलं. पण मी नंतर वाचेन हं हे पुस्तक. अगदी नक्की वाच, आवडेल तुला. मनू पुस्तक वाचते म्हणाली याचाच खरं तर आजीला आनंद झाला होता. पण आजी, चाळ म्हणजे ग? तुझ्या आधुनिक भाषेत एक प्रकारची अपार्टमेंटच म्हण की. यात लोकांना भाड्यानं राहण्यासाठी एकाच प्रकारची घरं सलग बांधलेली असतात, पण प्रत्येक दोन घरांच्या मधली एक भिंत सामायिक असते. खूप मज्जा असते बरं का या चाळींमध्ये. मी राहिलीये माझ्या मामाच्या चाळीत. आजीनं उत्साहानं सांगितलं. किती छान ना आजी, पण तू पीठही चाळतेसच की. हो तर, त्यासाठी चाळण लागते. त्यातही चाळ आली पण वेगळ्या अर्थानं. आमच्या बाई तर पुस्तकही चाळायला लावतात आजी. यावर मात्र आजीला हसू आवरेना. मनुल्या, ते चाळणं म्हणजे पीठ चाळणं नव्हे बरं का. पुस्तक चाळायचं म्हणजे पुस्तक वरवर वाचायचं. आता हे वरवर कसं वाचायचं? मग मात्र आजीनं सगळं सविस्तर सांगितलं. मनू, तुला प्रश्न भरपूरच पडतात बाई, त्यातून तू शंकाही विचारतेस, याचं मला खरंच खूप कौतुक आहे. पण त्यामुळं तू शब्दांशी छान खेळायला शिकलीयस बरं का. आजी समाधानानं म्हणाली. अगं आजी, ते तुझ्यामुळंच की. तुझ्यासारखी पार्टनर आहे ना मला सोबत, म्हणून मी शिकले. पण मन्या, आणखी एक चाळ तुझ्या ओळखीची आहे, लक्षात येतंय का बघ बरं. माझ्या ओळखीची चाळ? असा स्वतःलाच प्रश्न विचारत आजूबाजूला मनून बघितलं, पण तिच्या काही लक्षात येईना. तेव्हा मग आजीनं एक क्लू दिला. कथक किंवा कोणतंही शास्त्रीय नृत्य करताना पायात काय बांधतात? घुंगरू. मनू पटकन म्हणाली. अगं त्यालाच ना चाळ सुद्धा म्हणतात. ही चाळ म्हणजे नाचताना पायात बांधायची घुंगरांची माळ. अय्या आजी, किती छान आहे ना हे. घुंगरांची माळ म्हणजे चाळ. एकसारख्या घरांची सलग माळ म्हणजे पण चाळ. मनू पुटपुटत पुन्हा अभ्यासाकडे वळली. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.